जेव्हा मी आणि माझी लेक आम्ही दोघीच जेवायला असतो ना, तेव्हा हा असा शॉर्टकट असतो. अगदी सागरं संगीत काही नसलं ना तरी कायमच आवडीचा बेत. मस्त असा वाफाळता भात आणि त्यावर ही बोंबलाची खारवणी. मस्त अशी बोंबलाची आंबट तिखट अशी खारवणी आणि भात कायमच हवा हवासा वाटणारा बेत. त्यासाठी ना सुके बोंबील स्वच्छ धुवून एक 10-15 मिनिटं कोमट पाण्यात भिजत घालायचं. एक 10-12 पाकळ्या लसूण छान ठेचून घ्यायचे. कढईमध्ये पळीभर तेलावर ही ठेचून घेतलेली लसूण घालायचे. लसूण छान अशी परतून झाली ना की यावर टोमॅटोच्या या अशा मोठ्या फोडी घालायच्या. थोडीशी कोथिंबीर घालायची, मालवणी मसाला, रंगाचं तिखट आणि हळद घालायचे, मीठ घालायचे, एक 5-6 आमसुलं घालायचे आणि सगळं छान असं हलवून घ्यायचं आहे. मंद आचेवर सगळं एखाद मिनिट छान असं परतलं की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पुन्हा सगळं हलवून घ्यायचं आणि यावर स्वच्छ धुवून वेळून घेतलेले सुके बोंबील घालायचे. बोंबील या मसाल्यामध्ये छान असे परतले की झाकण घालायचे आणि मस्त अशी दणदणीत वाफ काढून घ्यायची. एकदा हलवून घ्यायचं आणि वाफेवरचं गरम पाणी यामध्ये घालायचे. आता पुन्हा झाकण ठेवून हे बोंबील आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे. वरून मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरली ना की इथे आपली ही बोंबलाची खारवणी तयार. मस्त असा वाफाळता भात आणि त्यावर ही बोंबलाची खारवणी नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय जरूर कळवा. धन्यवाद.